नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कापूस बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती काटोल आवक आली आहे 142 क्विंटल, किमान दर 6750 रुपये, कमाल दर 7300 रुपये, सर्वसाधारण दर 7150 रुपये जात आहे. लोकल कापूस. पुढील बाजार समिती अमरावती आवक आली 85 क्विंटल, किमान दर 7100 रुपये, कमाल दर 7350 रुपये, सर्वसाधारण दर 7225 रुपये. पुढील बाजार समिती सावनेर आवक आली 3000 क्विंटल, किमान दर 7100 रुपये, कमाल दर 7150 रुपये, सर्वसाधारण दर 7125 रुपये. पुढील बाजार समिती किनवट आवक आली 716 क्विंटल, किमान दर 6800 रुपये, कमाल दर 8010 रुपये, सर्वसाधारण 7000 रुपये. पुढील बाजार समिती भद्रावती आवक आली 230 क्विंटल, कमाल दर 7400 रुपये, किमान दर 7300 रुपये.